साहेब आजच्या बैठकीचं स्वरूप काय आजच्या बैठकीचं स्वरूप असं आहे की ज्या ग्रामीण भागामध्ये मनुवादी सरकार त्यांच्या शेतामध्ये ते सौर ऊर्जाचे प्लॅन आणू लागले आणि नव्वदच्या एकोणीसशे नव्वदपासून जे शेतकरी जमिनीत असतात ते जमिनीत कसत असताना त्यांना पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करून जबर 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 त्या शेतकऱ्यांना जमीन कसरला त्याच्या वावरातून ते काढून टाक काढून टाकू लागले जे हाकलून देऊ लागले आणि पूर्ण ताकदीने त्याला मारहाण करून जबरदस्त म्हणजे सर्व गायरान धाड्याचं कुटुंब सर्व रोळा राहण्याचं काम मनोवादी सरकार करत आहे त्या मनोवादी सरकारच्या विरोधामध्ये यल्गार मार्च आम्ही पुकारणार आहोत ती तारीख तुम्हाला अगोदरच्या काळात आम्ही सांगणार आहोत त्यासाठी ही बैठक मिळत आलेली आहे साहेब मग आपला ची प्रगती होते प्रगतीला आपण विरोध करताय असं वाटत नाही का विकास होतोय सौर ऊर्जा म्हणजे भारताचा विकास आहे आपण विकासाला विरोध करताय असं वाटत नाही का पण मला सांगा आहे मग त्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पासाठी शेतकऱ्याच्या गरीब गायरान धारकाच्या जमीन का ज्या सारखा ज्या आमदाराकडे शंभर एकर जमीन आहे ज्या खासदाराकडे हजार एकर जमीन आम्ही जे मोठमोठे आमदार खासदार घ्यायच्या जमिनीवर हा सौर ऊर्जेचा प्रकल्प राहावा परंतु एस सी एस टी ओबीसी अल्पसंख्याक मायनॉरिटीचे जे गरीब शेतकरी आहेत गरीब शेतकऱ्यांच्या आदिवासींच्या हा प्रकल्प उभा राहू नये त्यामुळे हा यलगार मार्च पुकारण्यात येणार आहे कारण की जो हे जे सौर प्रकल्प आहे गोरगरीबांच्या जमिनीवर उभारू नये अशी आमची शासनाला विनंती आहे आमचा यलगार मार्च हा शासनाच्या प्रशासनाच्या विरोधात राहणार आहे आणि आमच्या यलगर मारची भारतीय क्रांती दल संघटनेची प्रशासन नोंद येईल आणि संपूर्ण आम्ही करून द्या अशी आज आम्ही सुप्रीम कोर्टाचा कोर्टा आणि केंद्र केंद्र सरकारचा एक निर्णय आहे कसल तो जमीन त्या जमिनी त्यांच्या नावावर झाल्या पाहिजे सातबाऱ्यावर नावं लागले पाहिजे असा सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना सुद्धा राज्य सरकार हा निर्णय घेतं काय वाटतं राज्य सरकार सुप्रीम कोर्टाचा निर्णय असताना सुद्धा जे गरीब गोरगरीबी एस सी एसटी आदिवासी जे लोक गायरा कसतात हेतुपुरस्सर हेतुपुरस्सर त्यांना ते जमिनी त्यांच्या नावावर करत नाही आणि ह्या गोरगरिबांच्या जमिनी ते धनदानग्यांच्या घशात घालण्याच्या तयारीत ता आहे आम्ही ते सारं मोडून काढू आणि गोरगरिबांना कसे सातबारे मिळतील यासाठी आम्ही महाराष्ट्रावर लढा उभा करू वेळ प्रसंगी आपण रस्त्यावर उतरणार शंभर टक्के उतरणार कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो चालेल काही हरकत नाही आम्ही शेतकऱ्यांच्या गायनासाठी हरसूनमध्ये जलामध्ये तुरुंगामध्ये सुद्धा जाण्यास तयारी आहे असं आम्ही या मिटिंगमधून तुम्हाला सांगू इच्छितो सध्या शहराचे पालकमंत्री छत्रपती संभाजीनगरचे आहेत याबाबत यांच्याशी काही चर्चा झाली या दोघांशी आमची काही चर्चा झालेली नाही आणि आम्ही सहभागी होत नाही त्यांच्याशी चर्चा करायची नाही आम्हाला आपण गव्हर्नमेंटला काय अल्टिमेट देणार सरकारला गव्हर्नमेंटला एवढंच अल्टिमेट राहणार या बैठकीच्या माध्यमातून की येणाऱ्या काळामध्ये गोरगरिबांच्या एस सी एस टी ओबीसी आदिवासी यांच्या जमिनीचे सातबारे पट्टे जे कसणारे गोरगरीब आहेत त्यांच्या नावर करण्यात यावे यासाठी आम्हाला हे अल्टिमेट आम्ही सरकारला देणार आहोत आपलं नाव माझं नाव भाई शैलेंद्र मिसाळ भारतीय क्रांती दल अध्यक्ष माझ्यासोबत दादा साळवे मच्छिंद्रनाथ ढेपे शहराध्यक्ष गणेश नंबुरे सतीश भालेराव दीपक भालेराव सय्यद अहमद आकाश गायकवाड दोडवे साहेब कृष्णा शिंदे ज्ञानेश्वर गायकवाड राजू काकडे सय्यद आगमद असे बरेच कार्यकर्ते उपस्थित आहेत